अमरावती जिल्ह्यात पांढरी खानापूर गावातील लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या बौद्ध बांधवावर अमानुष लाठीचार्ज करणाऱ्या संबंधित विभागीय आयुक्त व पोलीस अधिकाऱ्यांची एस आय टी मार्फत चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करा. आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचे विभागीय आयुक्तामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर चालणाऱ्या व पुरोगामी राज्य म्हणून समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील अमरावती जिल्ह्यामधील पांढरी खानापूर गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची स्वागत कमान बांधण्याची प्रशासकीय परवानगी असूनही याच गावातील काही जातीवादी मानसिकतेच्या गावगुंडांनी व महामानवाच्या नावे असणाऱ्या स्वागत कमानीला विरोध करून हे काम बंद पाडले होते व तेथील तेथील गावातील राहणाऱ्या बौद्ध समाजाच्या ग्रामस्थावर सामाजिक बहिष्कार टाकला. याचा निषेध म्हणून गावातील हजारो बौद्ध बांधवांनी घडलेली घटना आंधळ्यांचे सोंग घेणाऱ्या शासनाच्या लक्षात आणून द्यावी. समाजाला न्याय मिळावा यासाठी लोकशाही मार्गाने सदरील गाव सोडून गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, पुरुष, विद्यार्थी विद्यार्थिनी, लहान मुले यांनी रखरखत्या उन्हात शेकडो किलोमीटर सुमारे सहा दिवस पायी चालत अमरावती जिल्ह्यातील विभागीय आयुक्त कार्यालय गाठले होते व त्या ठिकाणी पोहोचूनही तेथील प्रशासनाने सदरील आंदोलनाची कोणतीच दखल घेतली नाही. तरीही बौद्ध आंदोलक लोकशाही मार्गाने अमरावती येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बसून आंदोलन करीत होते. परंतु दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी तेथील पोलीस प्रशासनाने सुरू असलेल्या शांतताप्रिय आंदोलनावर बेछूट अमानुष लाठीचार्ज सुरू केला होता. यामध्ये अनेक लहान मुले, वयोवृद्ध समाज बांधव यांच्यावरही अमानुषपणे लाठीचार्ज करण्यात आला. यामुळे अनेक माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, पुरुष मंडळी मोठ्या प्रमाणावर जखमी झाले आहेत. सदरील आंदोलनात लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना जखमी करून त्यांच्यावरच स्थानिक प्रशासनाकडून खोटे गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. या घटनेमुळे देशभरातील बौद्ध बहुजन समाज बांधवामध्ये सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात असंतोष पसरत असून भारतीय राज्यघटनेवर चालणारा लोकशाही देश असूनही येथे लोकशाही मार्गाने बौद्ध बांधवांनी केलेले आंदोलन चिरडण्याचा प्रशासनाकडून प्रयत्न होत आहे. प्रशासनाकडून बौद्ध बांधवावर करण्यात आलेल्या अमानुष अत्याचाराचा आंबेडकरी चळवळीच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत असून प्रशासनाने याबाबत लाठीचार्ज करणारे अधिकारी व त्यांना आदेश देणारे तेथील विभागीय आयुक्त यांची चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, नसता लोकशाही मार्गाने महाराष्ट्रभर शासन विरोधात रस्त्यावर येऊन आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आज सर्वपक्षीय आंबेडकरवादी पक्ष संघटना व आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने औरंगाबाद येथे देण्यात आला. यावेळी आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचे अध्यक्ष दीपक निकाळजे, आंबेडकरी चळवळीतील भीमसैनिक यांनी दिलेली प्रतिक्रिया. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
आज या ठिकाणी माननीय विभागीय आयुक्त साहेब यांना एक महत्त्वाचं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये मागणी अशी आहे की काल जी मानवतेला काळीमा फासणारी घटना या महाराष्ट्रामध्ये फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये घडली आहे की त्या ठिकाणी खानापूर म्हणून अमरावतीमध्ये एक गाव आहे. त्या गावाच्या ग्रामस्थांची एक मागणी होती का बाबा त्या गावाच्या दर्शनी भागामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान बनावी. त्यासाठी त्यांनी ग्रामपंचायत, जिल्हा परिषदच्या सर्व एनओस्या वगैरे सर्व घेतलेल्या होत्या व त्या कमानीचं कामही चालू होणार होतं. परंतु तेथे त्या गावात राहणाऱ्या काही जातीय मानसिकतेच्या लोकांनी त्या कमानीला विरोध केला व ते काम बंद पाडले. याचा निषेध म्हणून त्या ठिकाणी काही का आंबेडकरी कार्यकर्ते होते, त्यांनी प्रशासनाशी पाठपुरावा केला व जे काही त्या ठिकाणी त्या कमानीला विरोध करणारे लोक होते त्यांच्या विरोधात तक्रारी केल्या. त्या तक्रारीचा रोष म्हणून त्या लोकांनी त्या खाना पांढरी खानापूर या गावात राहणाऱ्या बौद्ध बांधवावर सामाजिक बहिष्कार टाकला व त्यांच्याशी त्यांचं दळणवळण, त्यांचं खाणं पिणं त्यांच्याशी कोणी करू नये, त्यांना कोणी बोलू नये अशा प्रकारचा त्यांनी त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार टाकला. त्या व त्या अन्यायाच्या विरोधामध्ये त्या नागरिकांनी परत लोकशाही मार्गाने एक लॉंग मार्च काढला. त्या खानापूरहून अमरावती येथे विभागीय आयुक्त कार्यालय आहे तिथपर्यंत त्या ठिकाणचे म्हणजे दोन वर्षाच्या मुलापासून ते शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत सगळ्या माता भगिनी, विद्यार्थी, सर्व लहान लहान बालक यांना पायी घेऊन ते लोक सरळ अमरावती येथील विभागीय आयुक्ताच्या दिशेने निघाले. परंतु त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर तेथील विभागीय आयुक्ताने चार दिवसाचा त्यांचा तो रन होता, चार दिवस चालून पाचव्या दिवशी त्या ठिकाणी पोहोचले. पाचव्या दिवशी तिथले विभागीय आयुक्त जे आहेत त्यांनी त्यांना भेट दिली नाही. सहाव्या दिवशी त्यांच्या भेटीचं ठरलं. भेटीचं ठरल्यानंतर असं झालं की विभागीय आयुक्तांनी त्यांना भेटीसाठी आत बोलवलं. तेथील शिष्टमंडळ आत जात असताना तेथील विभागीय आयुक्त हे निघून गेले अमरावतीचे व त्या ठिकाणी रोष तयार झाला नागरिकांमध्ये. पोलीसवाल्यांनी यांना रोखण्याचा प्रयत्न केला. या जन सामान्य नागरिकावर, बौद्ध समाजाच्या बांधवावर त्या ठिकाणी अमानुषपणे लाठीचार्ज करण्यात आला. अनेक लोक त्या ठिकाणी शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. अनेक अनेक लहान लहान मुलांना, महिलांना, माता भगिनींना त्या ठिकाणी अमानुषपणे मारहाण झालेली आहे. या मारहाणीचा आम्ही या शहरातील आंबेडकर चळवळीच्या वतीने सर्व सर्वपक्षीय आंबेडकरवादी पक्ष संघटना व आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने जाहीर निषेध.